आषाढ सुरू झाला की आपली आजी गुळाच्या कापण्या तयार करायची. मग त्या गव्हाच्या पिठाच्या असो किंवा मग बाजरीच्या पिठाच्या असो, अगदी खुसखुशीत ती कापण्या तयार करायची. आणि मग ह्या कापण्या तयार झाल्या की ती महालक्ष्मीला त्याचा नैवेद्य दाखवला जायचा आणि मग त्या सर्वांनी खायच्या, अशी पूर्वीची प्रथा होती. तर मग नुकताच आषाढ सुरू होतोय, आपणही आजीच्या पारंपरिक पद्धतीच्या गव्हाच्या पिठाच्या गुळाच्या कापण्या कशा तयार करायच्या याची रेसिपी बघतोय. अगदी परफेक्ट प्रमाण आजीचं तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर नमस्कार, मी नयन, नयन मराठी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी काय आहे हे तुमच्या लक्षात आलंच आहे, पण रेसिपी सुरू करण्याआधी एक निवेदन आहे. Nayan Marathi recipe या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. लगेचच रेसिपीला.
आज आपण आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या बनवतोय, तर त्यासाठी साहित्य बघू. तर मी इथं 1 वाटी गूळ घेतलाय. हा गूळ तुम्ही किसून घेऊ शकता किंवा कापून घेतला तरी चालेल, कारण आपल्याला हा वितळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यासाठी इथं 2 वाट्या मी इथं गव्हाचं पीठ घेतलंय. कोणतीही घरातली एक वाटी घ्या, त्या वाटीने सगळं मोजमाप आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर इथं 2 चमचे मी रवा घेतलाय. आपण जे पोहे खातो त्या चमच्याने इथं 2 चमचे रवा घ्यायचा आहे. त्यानंतर 2 चमचे इथं बेसन पीठ घेतलंय. त्यानंतर वेलदोड्याची पावडर घेतली आणि साजूक तूप घेतलंय. पोह्याचे 3 चमचे इथं साजूक तूप घेतलंय. तर आपण रवा आणि बेसन पीठ आपल्या कापण्या खुसखुशीत होण्यासाठी घालणार आहे. आणि जर रवा तुमच्याकडे थोडासा जाड असेल तर मिक्सरला थोडासा फिरून घ्यायचा, म्हणजे आपल्या कणकेमध्ये रवा लवकर भिजला जातो. वेलदोड्याची पावडर घेतली, यात मी सुंठ पावडरही टाकलेली आहे. तुम्हाला जर बडीशोप आवडत असेल यात तर मग बडीशोपची पावडर करून टाकायची, मला आवडत नाही त्यामुळे मी इथं घेतलेली नाही आहे. त्यानंतर आता हा गूळ आपण वितळून घेणार आहे. तर गूळ वितळण्यासाठी मी इथं गॅसवर एक पातेलं गरम करायला ठेवलंय, त्यात आपण घेतलेला गूळ टाकून घेतोय. आता 1 वाटी आपण गूळ घेतलाय, त्यासाठी आपण 1 वाटी किंवा थोडंसं त्यापेक्षा कमी इतकं पाणी घालायचंय आणि हा गूळ वितळून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक करायचा नाहीये, त्यामुळे फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि चमच्याने सतत हलवायचं आहे, म्हणजे मग लवकर आपला गूळ वितळला जातो. 1 मिनिटानंतर आपला गूळ पाण्यामध्ये पूर्ण वितळला, लगेचच आपण गॅस बंद करणार आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. नंतर आपण यात पीठ मिक्स करणार आहे. आता कापण्यांचं पीठ आपण मळून घेतोय, त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलंय आणि त्यात आपण जे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय ते यात टाकून घेऊ. त्यानंतर आपण यात पोह्याचे 3 चमचे जे तूप घेतलंय ते तूप आपल्याला गरम करून घ्यायचंय.
खूप कडकडीत असं मोहन आपल्याला करायचं नाहीये. आता आपण 3 चमचे इथं मोहन घातलंय, पोह्याचे 3 चमचे इथं तूप घेतलं होतं आणि ते गरम करून घेतलं. मध्यम गरम घ्यायचंय, खूप जास्त धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही. आणि हे चमच्याच्या मदतीने आपल्याला पिठात मिक्स करून घ्यायचंय, कारण तूप जास्त गरम आहे, हाताने आपल्याला मिक्स करता येत नाही, त्यामुळे थोडा वेळ आधी चमच्याने मिक्स करायचंय. त्यानंतर आपण जी वेलदोड्याची पावडर घेतली ती यात टाकून घेऊ. वेलदोडे आणि सुंठाची पावडर आहे. तुम्ही जर बडीशोपची पावडर घेतली असेल तर ती यात टाकून घ्यायची आणि हे चमच्याने मिक्स करायचं आहे. तुम्ही इथं तुपाऐवजी तेलही वापरू शकता, पण तुपाने आपल्या कापण्यांना टेस्ट छान येते, त्यामुळे आपण इथं साजूक तूप वापरलंय. आता हे हलकंसं थंड झालंय, आपण हे हाताने मिक्स करून घेऊ. आता तुपाचं मोहन पिठामध्ये छान मिक्स झालंय, म्हणजे अगदी पिठाला चोळून चोळून आपल्याला हे मोहन घालायचंय. आणि तुम्ही बघू शकता पिठाची मूठ वळल्या जाते, म्हणजे आपलं मोहन पिठामध्ये छान मिक्स झालंय. त्यानंतर आपण जो गूळ वितळून घेतलाय तो यात टाकतोय. आता हे गुळाचं पाणी आपण थंड करण्यासाठी एका पसरट भांड्यात ठेवलं होतं, म्हणजे लवकर थंड होतं. आता ते आपण ह्या पिठात टाकून घेऊ, पण आपण इथं अर्धच घालणार आहे. आणि हे चमच्याने पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो रवा घेतला होता पोह्याचे 2 चमचे, तोही यात घालून घेतो. माझ्याकडे रवा थोडा जाड होता, त्यामुळे मिक्सरला मी थोडासा फिरून घेतला. त्यानंतर 2 चमचे इथं बेसन घालायचे, बेसन पीठ. रवा आणि बेसन आपल्या कापण्या खुसखुशीत होण्यासाठी आपण इथं घातलंय. आता बेसन पीठ आणि रवा आपण घातलाय. त्यानंतर आपण राहिलेलं हे गुळाचं पाणी यात टाकून घेतोय. आता हे आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं पातळ वाटतंय तर मी परत अजून गव्हाचं पीठ टाकून घेते. तर मी इथं अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, ते आपण यात टाकून घेऊ आणि हे मळून घ्यायचंय. तुम्हाला जर थोडंसं हे मिश्रण पातळ वाटलं तर आपण गव्हाचं पीठ यात टाकायचंय आणि हे मिक्स करून घ्यायचंय. आता हे पीठ आपलं मळून झालंय. तर मी इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ तुम्हाला सांगितलं होतं, तर 1 वाटी गुळासाठी आपल्याला इथं 2.5 वाट्या गव्हाचं पीठ लागलंय आणि थोडासा तुपाचा हात घेऊन मी इथं मळून घेतलंय. आता हे पीठ आपल्याला आपण यात रवा घातलाय, त्यामुळे 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला भिजवून घ्यायचंय. खूप जास्तही भिजवायचं नाही, कारण बेसन पीठ आपण यात घातलंय, थोडंसं ते चिकट असतं, त्यामुळे आपल्याला पोळी लाटायला थोडंसं अवघड होऊ शकतं, म्हणून मग हे 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला फक्त भिजवून घ्यायचंय.
15 मिनिटांनंतर आपलं पीठ भिजलंय. त्यानंतर आपण इथं तुपाचा थोडासा हात घेऊन हे पीठ परत एकदा मळून घेतोय. थोडंसं मऊ करून घ्यायचंय आपल्याला. हे पीठ खूप जास्त कडक किंवा खूप जास्त सैल असं पीठ मळायचं नाही, मध्यम स्वरूपाचं हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथं मी पोळीपेक्षा थोडासा मोठा उंडा घेतलाय आणि याला थोडंसं गोल करून घ्यायचंय. आता हा आपण लाटून घेणार आहे. आता एवढी पोळी आपण लाटून घेतली आणि त्यानंतर यावर खसखस घालतोय. अर्धी पोळी लाटून झाली की लगेच आपल्याला खसखस घालायची, कारण ती लाटण्याने त्या पोळीवर दाबल्या जाते. आता एका बाजूने आपण खसखस टाकली, दुसऱ्या बाजूने आपण खसखस टाकून घेतोय. तुमच्याकडे जर खसखस नसेल तर तुम्ही पांढरे तिळही वापरू शकता. अशी लाटण्याने दाबून घेतली की तेलात खसखस जास्त पसरत नाही, त्यामुळे आपण अशी यात पसरून हे लाटून घेणार आहे. तुम्ही उंडा बघितला होता, त्या उंड्याच्या आकारात एवढी आपल्याला पोळी लाटून घ्यायची. आपण रेग्युलर ज्या पोळ्या करतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर ठेवायची, खूप जास्त जाडसर ठेवायची नाही आणि खूप जास्त पातळही करायची नाही, कारण खूप जास्त पातळ केली की ते कुरकुरीत होतात. त्यामुळे मध्यम ठेवायची, म्हणजे आपल्या कापण्या ह्या खुसखुशीत होतात. आता त्यानंतर आपण हे कट करून घेणार आहे. त्यासाठी मी इथं सँडविच कटर घेतलंय. तर कापण्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता, पण कापण्या ह्या डायमंड शेपच्या असतात, त्यामुळे आपण या त्या पद्धतीने कट करून घेणार आहे. या आकाराच्या आपण कट करून घेतल्या. आता सगळ्या कापण्या आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहे. या पद्धतीने आपण सगळ्या कापण्या कट करून घेतल्या. आता हे आपण तळून घेणार आहे. कापण्या तळण्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आणि त्यात तेल टाकले. तेल छान गरम झालंय. आता छोटासा पिठाचा गोळा आपण टाकून बघू. त्याला बुडबुडे येतात आणि तो लगेच वर आलाय, म्हणजे आपलं तेल छान गरम झालंय. तेल आपल्याला इथं मध्यम गरम करून घ्यायचंय, खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही किंवा खूप मध्यम गरम करायचंय, म्हणजे आपल्याला कापण्या व्यवस्थित तळता येतात. कापण्या तळण्यासाठी तेलाचं तापमानही महत्त्वाचं असतं.
एक एक करून आपण या सोडून घेणार आहे. पद्धतीने आपण मध्यम गॅसवर या कापण्या तळून घेतल्यात. अशाच हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला या तळून घ्यायच्या आहे. याच पद्धतीने आपण बाकीच्या कापण्याही तळून घेतोय. कापण्या आपण तेलात टाकल्या. कापण्या आपल्याला खालीवर करत तळून घ्यायच्या, म्हणजे त्या दोन्ही बाजूने तळल्या जातात आणि हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला या तळून घ्यायच्या.
या पद्धतीने आषाढ स्पेशल खुसखुशीत अशा आपल्या गुळाच्या कापण्या तयार झाल्यात. यातली एक कापणी मी तुम्हाला मोडून दाखवते. अगदी अलगद ती मोडल्या जाते, म्हणजे आपल्या कापण्या खुसखुशीत तयार झाल्या.
या पद्धतीने.
पद्धतीने तुम्ही जर केल्या तर तुमच्या कापण्या अगदी खुसखुशीत तयार होतील. आणि जर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल तर याच पद्धतीने तयार करायच्या आणि फक्त आपण जी पोळी लाटतो ती थोडीशी पातळ लाटायची, म्हणजे तुमच्या कापण्या ह्या कुरकुरीत होतील. आणि खुसखुशीत जर पाहिजे असेल तर याच पद्धतीने तयार करायच्या. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही या कापण्या चहासोबत खाऊ शकता किंवा नुसत्या खाल्ल्या तरी खूप खुसखुशीत आणि छान लागतात. ट्राय करा. आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.